पांझरा नदीत होत असलेल्या विसर्गामुळे पूर परिस्थितीची पालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी केली पाहणी. अक्कलपाडा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे अक्कलपाडा धरणातून पांझरा नदीपात्रामध्ये जवळपास 31,300 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग हा पांझरा नदीपात्रामध्ये करण्यात येत आहे आणि त्यामुळे पांझरा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्याने पांझरा नदी आता दुथडी भरून वाहू लागली आहे. तसेच धुळे शहरातून ही पांझरा नदी वाहत असताना आता पांझरा नदीवरील तिन्ही पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पालिका प्रशासनातर्फे ही खबरदारी घेतली जात असून पालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी या सर्व परिस्थितीची पाहणी केली आहे. त्याचबरोबर नागरिकांना या पुलावरून वाहतूक न करण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. सोमवारी सकाळी धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी गणपती पूल, सावरकर पुतळा पूल, मोगलाई पूल, जुने धुळे पूल या सर्व पुलाची पाहणी केली. तसेच उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देखील दिल्या. तसेच पांझरा नदी किनारी राहणाऱ्या घरांमधील नागरिकांचे देखील आता स्थलांतर करण्यात येत असून पाण्याचा वाढता विसर्ग लक्षात घेता पांझरा नदी किनारी राहणाऱ्या नागरिकांना देखील धोका पोहोचू शकतो. हे लक्षात आल्यानंतर आता प्रशासनातर्फे खबरदारीचा उपाय म्हणून या नागरिकांची पर्यायी ठिकाणी स्थलांतर करण्यात येत आहे. या संदर्भातील माहिती धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे शहरामध्ये अक्कलपाडा धरणातनं मोठ्या प्रमाणावर विसर्ग सोडलेला आहे. जवळजवळ 35,000 क्युसेक पाणी सोडलं आहे. त्याच्यामुळे नदीला पूर आलेले आहे. आपले जे लो लाईंग एरिया आहेत मनपाच्या हद्दीतले, त्या सगळ्या जुन्या धुळ्यातला एरिया आहे. बाकीच्या ठिकाणी पण आपण अनाऊन्समेंट केलेलं आहेत की त्यांना खूप पाणी आलं तर ते त्यांचं जागा सोडायला लागेल आणि त्यांना पर्यायी ठिकाणं आपण त्या त्या भागातली आपण शोधून ठेवलेली आहे, तिथं त्यांची पर्यायी व्यवस्था करतोय. नागरिकांनी तिथं जायचं आहे आणि ही मुलं, तरुण मुलं आणि काही नागरिक पण रस्त्यानी नदीच्या आसपास फिरताना दिसत आहेत, तर त्यांनी ते टाळावं थोडंसं, कारण काल एक दुर्घटना घडली, मुलं पाण्यात एक मुलगा वाहून गेला. तर ती हे करावी. प्रशासन, आपलं जे आपत्ती व्यवस्थापनची टीम, आरोग्य विभाग आणि बांधकाम विभाग पूर्णतः सज्ज आहे ही सगळी परिस्थिती टॅकल करायला. आम्ही पण सगळी टीम रस्त्यावर, 250-300चा स्टाफ आपला सगळा या कामासाठी रस्त्यावर आहे. आपण जे मेजर पूल आहे ते पूल आत्ताच बंद करून टाकले आपण. मोगलाईच्या तिथला पूल बंद केला आहे, कालिका देवीच्या तिथला केला आहे. पुढची पण परिस्थिती बघतोय. आपल्या सगळ्या टीम, पोलीस प्रशासनाच्या मदतीनं आपण हे काम करतो आहोत. प्रशासन सज्ज आहे या सगळ्या याच्यासाठी, या गोष्टी टॅकल करण्यासाठी. धन्यवाद.